नमस्कार भावांनो, बहिणींनो, शुभ सकाळ. आणि आज आपण बनवणार आहोत भेंडी. तर चला पाहूया काय काय घेतलं आहे. ऑलरेडी मी इथे जिरं टाकलं तेलात आणि लसूण ठेचून टाकला, कांदा आणि इथे भेंडी फ्राय करून घेतली थोडीशी. आणि तुम्ही बघू शकता किती मोकळी सुटसुटीत भेंडी आहे. तर भेंडी म्हणजे भेंडी ना आधी फ्राय करून घ्यायची, मग चिकट होत नाही, न खाणारे पण आवडीने खातील. आणि आता आपण टाकू याच्यामध्ये, कांदा लाल होत आलाय, तर आपण याच्यामध्ये आता थोडंसं धना जिरा पावडर, लाल तिखट असं टाकून घेऊ, हळद थोडी, मीठ. तर बघू शकता कांदा खूप लाल झाला आहे आपला. तर मी गॅस स्लो केलेला आहे आणि याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची कापून टाकते आणि लाल तिखट पण टाकायचं आपल्याला. तर आता मिरची छान अशी तेलात फ्राय करून घेऊ आपण. आणि इथं अर्धा टोमॅटो घेतला आहे, अजून दीड आहे पण त्यातलं मी अर्धा एकच टाकणार आहे. आता मिरची फ्राय झाली, आपण टोमॅटो टाकून घेऊ. तर मी अख्खा नाही टाकत आहे, थोडाच टाकते. आता टोमॅटो आपण छान असा फ्राय करून घेऊ. आता टोमॅटो फ्राय झाला, आता आपण आहे ना थोडीशी हळद, जास्त नाही, हळद नाही मी जास्त वापरत भेंडीला. आणि आता आपण मीठ मिरची टाकून घेऊ. आता बघा इथे छोटा एक चमचा मी लाल तिखट टाकलं आहे, एक हिरवी मिरची पण टाकलेली. आता आपण मीठ टाकून, तर बघा इथे मीठ टाकते. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका, मी कमी टाकते कारण चपातीमध्ये मीठ असतं, मग भाजी खारट होते. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता मिक्स केलं मी. आता याच्यामध्ये आपण मॅगी मसाला टाकू. मॅगी मसाला टाकला मी बघा. आता आपण धना पावडर टाकू. आता थोडंसं धना पावडर, बस थोडीच टाकायची, जास्त नाही. आता मिक्स करून घेऊ. आणि आता मी 2 कोकम टाकते. हे बघा 2च कोकम टाकलं. कोकमने ना भेंडीची छान चव येते भेंडीला. आता मिक्स करून आपण 2 मिनटं असं शिजवून घेऊ. आणि बघा छान असं फ्राय झालं आहे. आता आपण याच्यामध्ये भेंडी टाकून घेऊ. तर भेंडी टाकून घेतली आपण, आता मिक्स करून घेऊ. तर मिक्स करून छान असं आपण भेंडी शिजवून घेऊ. तर बघू शकता छान अशी आपली भेंडी रेडी आहे खाण्यासाठी. बघा अशी सुटसुटीत होते, नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.